लास्ट वीकमध्ये मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये मी आईच्या दुधाची क्वालिटी आणि क्वांटिटी इम्प्रूव्ह करण्यासाठीच, म्हणजेच आईला पुरेसं गुणवत्तापूर्ण आणि घट्टसर दूध येण्यासाठी काही वनौषधी सांगितल्या होत्या. आणि त्याचबरोबर मी घेत असलेलं हे जे काही एक आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे मामीकॉन सिरप आणि मामीकॉन कॅप्सूल, याबद्दल सुद्धा माहिती दिलेली होती. त्यानंतर बऱ्याचशा मम्मींच्या मला कमेंट्स आले की हे कसं घ्यायचं आहे, कुठून ऑर्डर करायचं आहे, ह्या दोन्ही एकत्र घेतलं तर चालेल का, कोणत्या वेळेमध्ये घ्यायचं आहे, उपाशीपोटी घ्यायचं की जेवल्यानंतर घ्यायचं. आणि काही कमेंट्स याही होत्या की आम्हाला ऑलरेडी काही मेडिकेशन चालू आहे, थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे किंवा वजन वाढीचं औषध चालू आहे किंवा वजन कमी झालेलं आहे, तर त्यावेळी हे घेतलं तर चालेल का, त्याचा काही साईड इफेक्ट होणार नाही ना, किंवा हे डॉक्टरांच्या कन्सल्टेशननी घ्यायला हवं का. आता मी माझ्या डिलिव्हरीच्या पहिल्या महिन्यानंतर हे जे काही प्रोडक्ट आहे किंवा हे मामीकॉन सिरप आणि कॅप्सूल घ्यायला स्टार्ट केलं होतं, जेव्हा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा व्यवस्थित होता त्यावेळी मी ह्याच्या 2 कॅप्सूल्स आणि हे 2 चमचे सिरप दिवसभरामध्ये कधीही घेत होते. आत्ता मात्र आता तिथे ऑलमोस्ट 6 महिन्याचं झालेलं आहे. आता मी हे सकाळी 1 चमचा सिरप आणि सकाळी एक ही टॅबलेट घेते आणि संध्याकाळी सेम एक चमचा सिरप आणि एक टॅबलेट मी हे घेत असते. पण माझं नेहमी हे सजेशन राहील किंवा आत्तापर्यंतचा जो काही अनुभव मला आलेला आहे त्यावरून मी तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला असं पर्टिक्युलर कुठल्या वेळेमध्ये वाटत असेल की तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय लो होतो आहे तर त्या अगोदर हे घेणं गरजेचं आहे. यासाठी कोणताही स्पेसिफिक टाईम नाही, पण एक रुटीन असेल तर कोणतंही मेडिकेशन आपल्याला छान त्याचा इफेक्ट व्हायला मदत होते. शिवाय आता हे जे काही 2-2ची क्वांटिटी आहे ही मला जेव्हा मी हे प्रोडक्ट घेतलं तर त्यानंतर त्यांचा एक सपोर्ट नंबर मला मिळाला होता आणि त्यावरती मी कॉल करून त्यांना विचारलं होतं आणि त्यांचाही तुम्हाला कॉल येऊ शकतो जर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून ऑर्डर करत असाल किंवा त्यांचं जे प्रोडक्ट घेत असाल तर त्यांचाही कॉल येतो आणि त्यानंतर ते तुम्हाला याची एक प्रॉपर क्वांटिटीसुद्धा सांगतात. जे काही तुमचे इश्यूज आहेत हे तुम्ही त्यांना एक्सप्लेन करा आणि त्यानंतर ते प्रॉपर क्वांटिटीमध्ये म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली किती क्वांटिटीची गरज आहे हे तुम्हाला सांगतात आणि त्यानुसार तुम्ही हे जे काही सिरप आणि टॅबलेट्स हे घेऊ शकता. तर हे टोटली आयुर्वेदिक आहे, केमिकल फ्री आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. पण तरीसुद्धा तुम्ही या मी स्क्रीनवरती एक नंबर देते आहे तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. जे काही मेडिकेशन चालू आहे किंवा जी काही तुमची कंडिशन आहे, हेल्थ इश्यूज आहेत हे त्यांना एक्सप्लेन करा आणि त्यानुसार प्रॉपर गायडन्सनी हे जे काही सिरप आणि टॅबलेट आहे हे घ्या. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण एखादं औषध घेत तर असतो परंतु ते जर प्रॉपर पद्धतीने घेतलं नाही तर त्याचा म्हणावा तेवढा फायदा होत नाही. आणि प्रत्येकाची हेल्थ कंडिशन वेगळी असू शकते किंवा प्रत्येकाचं डायजेशन वेगळं आहे, प्रत्येकाच्या ॲलर्जीज वेगळ्या आहेत, तर एक प्रॉपर वेनी गेलेलं कधीही चांगलं आहे. आणि त्यासाठीच मी स्क्रीनवरती त्यांचा एक सपोर्ट नंबर देते आहे, ज्या नंबरवरती मी कॉल करून विचारलं होतं तर त्या नंबरवरती तुम्हीही कॉल करा आणि तुमची जी काही कंडिशन आहे हे एक्सप्लेन करा आणि ते ज्या पद्धतीने गाईड करतात तर त्या पद्धतीने घ्या. I hope तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील आणि तुम्ही त्यानुसार हे जे सप्लिमेंट आहे हे घ्यायला स्टार्ट कराल.